नमस्कार, मी पूनम राणे. सानेगुरुजी लिखित श्यामची आई या पुस्तकातील रात्र आठवी, क्षमेविषयी प्रार्थना ही कथा आपल्यासमोर सादर करते. बाहेर पिठूर चांदणे पडले होते. मंदिराच्या गच्चीवर सारी मंडळी बसली होती. दूरचा नदी प्रवाह चांदीच्या प्रवाहासारखा दिसत होता. नदीला विश्रांती माहीतच नाही. सारखे वाहणे तिला माहीत. तिची प्रार्थना, कर्ममय प्रार्थना सारखी चोवीस तास सुरू असते. कर्म करीत असताना ती कधी गाणी गुणगुणते, कधी हसते खेळते, कधी गंभीर होते, कधी रागाने लाल होते. नदी म्हणजे एक सुंदर आणि गंभीर गूढ आहे. श्याम त्या नदीकडे पाहतच उभा होता. सृष्टी सौंदर्य श्यामला वेडे करीत असे. कधी रम्य सूर्यास्त पाहून जणू त्याची समाधी लागे आणि पुढील चरण त्याच्या तोंडून बाहेर पडत. राहुनी गुप्त मागी करितोशी जादूगारी, रचितोशी रंगलीला प्रभू तू महान चितारी. किती पाहू पाहू तृप्ती न रे बघून, शतभावनानी हृदय येते उचळंबून. या वेळेसही त्याची अशीच समाधी लागली होती का? राम त्याच्याजवळ गेला व म्हणाला, श्याम, सारी मंडळी आली आहेत, प्रार्थनेला चल. सर्वजण वाट पाहत आहेत. हो, मी आपला पाहतच राहिलो, असे म्हणून श्याम त्याच्यासाठी असलेल्या जागेवर जाऊन बसला. प्रार्थना सुरू झाली व गोष्टीस सुरुवात झाली. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत संस्कृती भरलेली आहे. प्रत्येक जातीची विशिष्ट संस्कृती असते. सर्वांची मिळून राष्ट्रीय संस्कृती होत असते. प्रत्येक चालीरीतीत संस्कृतीचा सुगंध भरलेला असतो. तो ओळखला पाहिजे. आपल्या साल साऱ्या चालीरीतीत आपण लक्ष घातले पाहिजे. काही अनुपम चाली असतील त्या सोडून दिल्या पाहिजेत, परंतु संस्कृतीचे संवर्धन करणाऱ्या चाली मरू देता कामा नये. आपल्या देशातील, आपल्या समाजातील प्रत्येक आचार म्हणजे एक शिकवण आहे. आमच्या घरी अशी एक पद्धत होती की रोज दुपारच्या मुख्य जेवणाच्या वेळी प्रत्येकाने श्लोक म्हणावयाचा. जेवताना श्लोक म्हटला नाही तर वडील रागे भरत. वडील आम्हाला श्लोकही सुंदर सुंदर शिकवीत असत. मोरोपंत, वामन पंडित यांचे सुंदर श्लोक व कविता ते शिकवीत असत. तशीच इतर स्तोत्रे, भोपाळ्या वगैरे शिकवीत. पहाट झाली की वडील येत, आम्हास उठवीत, आमच्या अंथरुणावर बसत आणि आम्हाला भोपाळ्या व श्लोक वगैरे शिकवू लागत. आम्ही अंथरुणातच गोधड्या पांघरून बसत असू.
माझ्या लहानपणी आमच्याकडे ब्लँकेट नव्हते. गोधडी, पासोटी किंवा आईची चौघडी हेच पांघरूण आणि अंथरूण असावयाचे. गणपतीची, गंगेची वगैरे भूपाळ्या वडील शिकवीत. कानी कुंडलाची प्रभा, चंद्रसूर्य जैसे नभा हे चरण आजही मला मधुर वाटतात. वक्रतुंड महाकाय शांताकारम वसुदेवसुतम देवम कृष्णाय वासुदेवाय वगैरे संस्कृत श्लोक, तसेच गंगे गोदे यमुने कृष्णानुजा सुभद्रा कुंकुम मंडित जनके देवी म्हणे अनार्था ए रथावरी जनी यदुराया असा येता देखे मारावे मजला अंग वक्र अधरी धरी पावा वगैरे आर्या व श्लोक ते शिकवीत. हे श्लोक आम्हाला लहानपणी पाठ असत. रोज एखादा नवीन श्लोक ते शिकवायचे. वडील नुसते तोंडपाठ नसत घेत, तर अर्थही सांगावयाचे. सौमित्र म्हणजे काय असे ते विचारीत. आम्हाला सांगता आले नाही तर पुन्हा प्रश्न विचारीत. लक्ष्मणाची आई कोण? आम्ही सांगावे सौमित्रा. मग सौमित्र म्हणजे कोण? आम्ही सांगावे अंदाजाने लक्ष्मण. भले शाबास, अशी मग ती शाबासकी देत. सौमित्र याचा अर्थ सांगितल्यावर मग राधेय म्हणजे कोण, सौभद्र म्हणजे कोण वगैरे वगैरे विचारीत. जणू शिक्षणशास्त्राप्रमाणे ते शिकवीत. वडिलांच्या या पद्धतीमुळे शेकडो संस्कृत शब्दाचा अर्थ आम्हाला समजू लागला होता. वडील पहाटे शिकवीत तर सायंकाळी आई शिकवीत. दिव्या दिव्या दीपोत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिवा रोखून नमस्कार किंवा तिळाचे तेल कापसाची वात, दिवा देवे मध्यरात, दिवा देवे देवापासी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी वगैरे आई शिकवीत असे. आम्हालाही त्यामुळे पाठ करण्याचा नाद लागे. दुपारी जेवणाच्या वेळी जर वडिलांनी न शिकवलेला परंतु आधी आम्हीच पाठ केलेला श्लोक आम्ही म्हटला तर वडील शाबासकी देत. त्यामुळे आम्हास उत्तेजन मिळे. गावात कोठे लग्न मुंजीची पंगत असली किंवा उत्सवाची समाराधना असली तेथेही मुले श्लोक म्हणत. जो श्लोक चांगला म्हणे त्याची सारे स्तुती करत. अशा रीतीने घरीदारी श्लोक पाठ करावयास उत्तेजन मिळे. जेवताना सुंदर काव्य, सुंदर विचाराचे श्लोक कानावर पडत. जणू ते ऋषी तर्पणच होत असे. गावात कोठे जेवणावळ असली तर आमच्याकडे बोलवणे असावयाचेच. आमच्याबरोबर वडीलही आलेले असतील तर ते श्लोक म्हणाव्यास आम्हाला मानेने डोळ्याने इशारा देत. आम्ही लगेच म्हणत असू. घरी गेल्यावर वडील रागवतील ही भीती असे. मला श्लोक जरी चांगले व पुष्कळ येत होते तरी पंक्तीत मात्र मी लाजत असे. माझा आवाज फारसा चांगला नव्हता, सभाधीटपणाही नव्हता. त्यामुळे लहानपणापासून मी समाजाला आणि समाजाच्या टीकेला भीत असे. मी लाजाळू पक्षी आहे. अजूनही फारसा माणसाळलेला झालो नाही. मी लगेच कावराबावरा होतो. श्लोक म्हणत असता कोणी हसला, कोणी टीका केली तर मला वाईट वाटे. परंतु वडील जवळ असले म्हणजे मुकाट्याने म्हणावयास लागे.
तेथे गेल्या गत्यंतर नसे. त्या दिवशी गंगूआप्पा ओकांकडे समाराधना होती. त्यांचा साम आमचा फार घरोबा. आमच्याकडे आमंत्रण होते. माझे वडील बाहेरगावी गेलेले होते. दुसऱ्यांच्या घरी जेवावयास जाण्याची मला लहानपणापासून लाज वाटत असे. परंतु कोणीतरी गेलेच पाहिजे होते. हजेरी लागलीच पाहिजे, नाहीतर तो उर्मटपणा, माजूरपणा दिसला असता. त्यांचे मन दुखविले असे झाले असते. वडील घरी नसल्यामुळे माझ्यावर जेव जेवावयास जाण्याची पाळी आली. दुपारी स्नाने सांगणे आले. थोड्या वेळाने मी जेवावयास गेलो. कणे रांगोळ्या घातल्या गेल्या. केळीची सुंदर पाने होती. मी एका आगोतलीवर जाऊन बसलो. उदबत्त्यांचा घमघमाट सुटला होता. उन्हाळ्याचे दिवस होते म्हणून पाण्याच्या मोठ्या हंड्यांना बाहेरून फडकी लावलेली होती. पाण्यात वाळा टाकलेला होता. घरो घरोघरचे कोणी आले की नाही, का आले नाही याची चौकशी व्हायची. जो येणार असून आला नसेल त्याच्याकडे हातात पळी पंचपात्र देऊन एखाद्या मुलाला पाठविण्यात येई. सारी मंडळी आल्यावर पानप्रोक्षण झाले व हर हर महादेव होऊन मंडळी जेवावयास बसली. मी मुकाट्याने जेवत होतो. श्लोक म्हणावयास सुरुवात झाली. मुलांनी श्लोक म्हणण्याचा सपाटा चालविला. कोणाकोणाला शाबासकी मिळत होती. बायका वाढीत होत्या. एखाद्या बाईचा मुलगा पंक्तीत जेवला जेवला असला तर ती त्याला मुलाला विचारी, बंड्या, श्लोक म्हटलास का? म्हण आधी. श्लोक म्हणणे म्हणजे सदाचार आणि भूषण मानले जाई. श्याम, श्लोक म्हण ना रे, तुला तर किती छान चांगले येतात. तो चैतन्य सुमन नाही तर डिडी डिमिंग डिमिंग म्हण. मला आग्रह होऊ लागला. मला लाज वाटे. म्हणण्याचे धैर्य होईना. बायक्या आहेस अगदी, शेजारचे गोपी गोविंदा भट्ट म्हणाले. सारे मी ऐकून घेतले. दक्षिणेची दिडकी कडीत घालून मी तिला लख्ख करीत होतो. इतरांच्या म्हणण्याकडे मी लक्ष दिले नाही. एक मुलगा सर्वांचे जेवण होण्याआधीच उठला. त्याच्यावर सर्वांनी तोंडसुख घेतले. आधी उठणे म्हणजे पंक्तीचा अपमान असे समजण्यात येई. जेवणे झाले. सर्व मंडळी उठली. मी सुपारी वगैरे खातच नसे. वडील फार रागवत सुपारी खाल्ली तर. विद्यार्थ्याने सुपारी विडा खाऊ नये अशी चाल होती. मी घरी आलो. शनिवार असल्यामुळे दोन प्रहरी शाळेला सुट्टी होती. आईने विचारले, काय रे होते जेवावयास? भाज्या कसल्या केल्या होत्या? मी सारी हकीकत सांगितली. आईने विचारले, श्लोक म्हटलास की नाही? आता काय उत्तर देणार? एका खोट्यास दुसरे खोटे. एक खोटे पाऊल टाकले की ते सारावयास दुसरे खोटे पाऊल टाकावे लागते. पाप पापास वाढवीत असते, दृढमूल करीत असते. आईला मी खोटेच सांगितले. श्लोक म्हटला. आईने पुन्हा विचारले, कोणता म्हटलास? तो म्हटलेला लोकांना आवडला का?
पुन्हा मी खोटेच सांगितले. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे हा श्लोक म्हटला. माझ्या वडिलांना हा श्लोक फार आवडत असे व तो आहेही गोड. मी सारा म्हणून दाखवू का? नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत ते साजिरे, माता सेंदूर पाजरे वरी, बरे ध्रुवांकुराचे तुरे, माझे चित्त विरे मनोरथ पुरे, देखोनी चित्ता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे. मी आईला हे सारे खोटेच सांगत होतो. तो शेजारची दोन मुले आली. एकमेकांच्या खोड्या करावयाच्या, एकमेकांची उणी पाहावयाची, एकमेकास मार बसावयाचा हा मुलांचा स्वभाव असतो. शेजारचे बंड्या, बन्या, वासू सारे आले व आईला म्हणे, यशोदा काकू, तुमच्या श्यामने हा श्लोक नाही म्हटला. सारे त्याला म्हणमण असे सांगत होते, परंतु याने म्हटलाच नाही. श्यामनेच मला शिकवलेला भरुनी गगन ताटी शुद्ध नक्षत्र रत्ने तो मी म्हटला आणि मला शाबासकी मिळाले, वासू म्हणाला. गोविंदा म्हणाला, असा येता देखे रथ निकट तो श्यामलहरी हा मी म्हटला व नरसू अण्णांनी मला शाबासकी दिली. आई मला म्हणाली, श्याम, मला फसवलेस, खोटे बोललास, श्लोक म्हटला म्हणून मला सांगितलेस. वासू म्हणाला, श्याम केव्हा रे म्हटलास? बन्या म्हणाला, अरे त्याने मनात म्हटलं असेल, तो आपल्याला कसं ऐकू येईल? बंड्या म्हणाला, पण देवाने तर ऐकलं असेल. मुले माझी थट्टा करीत निघून गेली. मुले म्हणजे गावातील न्यायाधीशच असतात. कोणाचे काही लपू देणार नाही. गावातील सर्वांनी बिंगे चव्हाट्यावर आणणारी वर्तमानपत्रेच ती. मला आई म्हणाली, श्याम, तू श्लोक म्हटला नाहीस, ही एक चूक आणि खोटे बोललास ही तर फार भयंकर चूक. देवाच्या पाया पड आणि म्हण, मी पुन्हा असे खोटे बोलणार नाही. मी मुकस्तब्ध तेथेच उभा होतो. आई पुन्हा म्हणाली, जा देवाच्या पाया पड, नाही तर घरी येऊ देत, त्यांना सांगेन, मग मार बसेल, बोलणी खावी लागतील. मी जागचा हललो नाही. मला वाटले आई वडिलांनाच सांगणार नाही, ती विसरून जाईल, आजचा तिचा राग उद्या कमी होईल. आई पुन्हा म्हणाली, नाही ना ऐकत बरं, मी आता बोल बोलतच नाही. वडील रात्रीचंच परगावातून आले होते. रोजच्याप्रमाणे ते पहाटे उठावयास आले. त्यांनी भूपाळ्या सांगितल्या, आम्ही म्हटल्या. वडिलांनी मला विचारले, श्याम, काल कोणता श्लोक म्हटलास? आई ताक करीत होती. तिची सावली भिंतीवर नाचत होती. उभे राहून ताक करावे लागे. मोठा डेरा होता. माथ्यासुद्धा मोठा होता. आईने एकदम ताक करावयाचे थांबवले व ती म्हणाली, श्यामने काल श्लोक म्हटला नाही, मला मात्र खोटेच येऊन सांगितले की म्हटला, परंतु शेजारच्या मुलांनी सारी खरी हकीकत सांगितली. मी त्याला सांगत होते की देवाच्या पाया पड, पुन्हा खोटे बोलणार नाही असे म्हण, परंतु किती सांगितले तरी तो ऐकेनाच.
वडिलांनी ऐकले व रागाने म्हणाले, होय का रे? उठ, उठतोस की नाही? त्या भिंतीजवळ जाऊन उभा राहा आणि श्लोक श्लोक म्हटलास श्लोक म्हटलास का काल? वडिलांचा राग पाहून मी घाबरलो. मी रडत रडत नाही म्हटला. मग खोटे का सांगितलेस? शंभरदा तुला सांगितले आहे की खोटे बोलू नये म्हणून. वडिलांचा राग आणि आवाज वाढतच होता. मी कापत कापत म्हटलं, आता नाही पुन्हा खोटं बोलणार. आणि ती देवाच्या पाया पड म्हणून सांगत होती तेही ऐकले नाहीस. आई बापाचे ऐकावे हे माहीत नाही वाटतं. मांजलाच होय तू. वडील आता उठून मारणार असे वाटू लागले. मी रडत रडत आईजवळ गेलो व आईच्या पायावर डोके ठेवले. माझे कडत कडत अश्रू तिच्या पायावर पडले. आई, मी चुकलो, मला माफ कर असे मी म्हटले. आईच्याने बोलवे ना. ती वात्सल्यमूर्ती होती. विरघळलेल्या ढेकळाप्रमाणे माझी स्थिती झालेली पाहून तिला वाईट वाटले. परंतु स्वतःच्या भावना आवरून ती म्हणाले, देवाच्या पाया पड, पुन्हा खोटे बोलण्याची बुद्धी देऊ नकोस असे त्याला प्रार्थून सांग. मी देवाजवळ उभा राहिलो. स्पुंदत स्पुंदत देवाला प्रार्थ प्रार्थून लोटांगण घातले. नंतर मी पुन्हा भिंतीजवळ जाऊन उभा राहिलो. वडिलांचा राग मावळला होता. ये इकडे असे ते मला म्हणाले. मी त्यांच्याजवळ गेलो. त्यांनी मला जवळ घेतले. पाठीवरून हात फिरवला व म्हणाले, जा आता, शाळा आहे ना? मी म्हटलं, आज रविवार, आज सुट्टी आहे. वडील म्हणाले, मग जरा नीज हवा तर. का शेतावर येतोस माझ्याबरोबर? पत्रावळींना पाणी पण आणू. मी होय म्हटलं. वडिलांचा स्वभाव मोठा हुशार होता. त्यांनी एकदम सारे वातावरण बदलले. रागाचे ढग गेले. मेघाचा प्रेमाचा प्रकाश पसरला. तसे काही झालेच नाही. आम्ही बापलेक शेतावर गेलो. माझी आई मूर्तिमंत प्रेम होती, तरी वेळ प्रसंगी ती कठोर होत असे. तिच्या कठोरपणातच खरे प्रेम होते, खरी माया होती. कधी कठोर प्रेमाने तर कधी गोड प्रेमाने आई त्या श्यामला, आम्हा सर्वांना वागवीत होती. कधी ती प्रेमाने थोपटी तर कधी रागाने धोपटी. दोन्ही प्रकार प्रकाराने तिने मला आकार देत होती. ह्या बेढप आणि ऐनी बोड्याला रूप देत होती. थंडी ऊब दोन्ही दोन्हीनी विकास होतो. दिवस व रात्र दोन्हीमुळे वाढ होते. सारखाच प्रकाश असेल तर नाश. म्हणूनच एका कवितेत म्हटले आहे, करुणी माता अनुराग राग, विकासवी बाळ मना विभाग, फुले तरु सेवुनी उष्ण शीत, जगी असे हीच विकास रीत, जगी असे हीच विकास रीत. धन्यवाद.